आपल्याला प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये one word substitute विचारले जातात. पुढील एक मिनिटामध्ये आपले 30 one word substitute तयार होतील आणि ते तुमचे कायमचे लक्षात राहतील याची पूर्ण खात्री देतो. बघा, सुसाईड हा शब्द सगळ्यांना माहिती आहे. सुसाईड हा शब्द दोन root पासून तयार झालेला आहे. पहिला आहे SUI, सु म्हणजे स्वतः. दुसरा root आहे साईड म्हणजे हत्या. सु म्हणजे स्वतः, साईड म्हणजे हत्या. स्वतःची हत्या जी होणार आहे त्याला आपण सुसाईड असं म्हणतो, हे सगळ्यांना माहिती आहे. आता सुसाईड सारखे बघा कोणकोणते शब्द आहेत जे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. मॅट्री म्हणजे आई, साईड म्हणजे हत्या. मॅट्रीसाईड म्हणजे काय? आईची हत्या, मातृहत्या ज्याला आपण म्हणतो. पॅट्री म्हणजे काय? पिता किंवा वडील आणि साईड म्हणजे काय? हत्या किंवा किलिंग किंवा मर्डर. पितृहत्या, पॅट्रीसाईड जो आहे हा शब्द आपला one word substitute आहे. त्यानंतर पॅरेंटी म्हणजे पालक, साईड म्हणजे हत्या. पॅरेंटीसाईड म्हणजे काय? पालकांची हत्या. त्यानंतर फ्रॅट्रॉन म्हणजे भाऊ किंवा बंधू आणि साईड म्हणजे हत्या. फ्रॅट्रीसाईड म्हणजे काय? बंधू हत्या किंवा भाऊची हत्या. त्यानंतर सरोरी म्हणजे सिस्टर म्हणजे बहीण. सरोरी म्हणजे काय? सिस्टर म्हणजे बहीण आणि साईड म्हणजे हत्या. सरोरी साईड म्हणजे काय? सिस्टरची हत्या. त्यानंतर फिटीसाईड, फिट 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 म्हणजे काय? फिटस, भ्रूण, भ्रूण हत्या. भ्रूण हत्येला आपण फिटीसाईड असं म्हणणार आहोत, जिथे फिटी म्हणजे भ्रूण होईल आणि साईड म्हणजे काय होईल? हत्या होईल. इन्फंट म्हणजे लहान मूल, चिल्ड्रन ज्याला आपण म्हणतो. साईड म्हणजे काय? हत्या. इन्फॅन्टीसाईड म्हणजे काय? लहान मुलांची हत्या. कॅनीसाईड, CANI, कॅनी, कॅनी म्हणजे डॉग, कुत्रा, साईड म्हणजे काय? तर हत्या. कॅनीसाईड म्हणजे काय? कुत्र्याची हत्या. होमीसाईड, होमी म्हणजे काय? मानव किंवा व्यक्ती, साईड म्हणजे काय? हत्या. होमीसाईड म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीची हत्या. त्यानंतर फ्लोरीसाईड, फ्लोरी म्हणजे काय? फूल आणि साईड म्हणजे काय? हत्या. फ्लोरीसाईड म्हणजे काय? फुलाची हत्या. त्यानंतर ॲर्बोरी, ॲर्बोरी म्हणजे ट्री किंवा झाड. ॲर्बोरी म्हणजे ट्री किंवा झाड, साईड म्हणजे हत्या. ॲर्बोरी साईड म्हणजे काय होईल? ट्रीची हत्या, झाडांची कत्तल जी आहे ती. त्यानंतर प्लांट्स म्हणजे वनस्पती, साईड म्हणजे काय? हत्या. प्लांट्ससाठी आपण root वापरतो हर्बी, हर्बल. हर्बी म्हणजे काय? प्लांट्स आणि साईड म्हणजे काय? हत्या. सो हर्बी साईड म्हणजे काय? प्लांट्सची हत्या. DEID म्हणजे काय? गॉड आणि साईड म्हणजे काय? हत्या. गॉडची हत्या जर होत असेल तर त्याला आपण डी साईड असं म्हणत असतो. त्यानंतर जर आपण पाहिलं ओव्ही साईड, ओव्ही म्हणजे काय? एग, अंड आणि साईड म्हणजे काय? हत्या. ओव्ही साईड म्हणजे काय होईल? अंड्याची हत्या. म्हणजे अंड जर आपण ब्रेक करत असू तर ते पण एक हत्या होणार आहे. किंवा इतर जे पक्षी दुसऱ्या पक्ष्यांची अंडी खातात त्याला देखील आपण ओव्ही साईड असं म्हणू शकतो. त्यानंतर एव्ही साईड, पक्ष्यांची हत्या. पक्ष्यांसाठी एव्ही हा root वापरला जातो, हत्येसाठी साईड हा root वापरला जातो. एव्ही साईड म्हणजे काय होईल? तर एव्ही साईड म्हणजे पक्ष्यांची हत्या होईल. जिनोसाईड, जिनो म्हणजे काय? तर जिनोचा अर्थ होणार आहे ग्रुप ऑफ पीपल आणि साईड म्हणजे काय होईल? हत्या. जिनोसाईड म्हणजे काय? ग्रुप ऑफ पीपलची हत्या. तर हे सर्व शब्द तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलेले असेल. Thank you so much.